पुणे महानगरपालिकेकडून पुण्यातल्या मध्यभागी स्थित असलेल्या सारसबाग जवळील सारसबाग चौपाटीवर अतिक्रमण विभागाच्या मार्फत कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये सर्वच दुकानदारांना आपापले शेड काढून घेण्यास सांगितले व त्यासोबतच त्यांचे टेबल आणि खुर्च्या देखील जप्त केल्यात आणि जेसीबीच्या सहाय्याने सर्वच जागा सपाट केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहूयात.
आता आपण पुणे येथील स्थित असलेल्या सारसबाग चौपाटीच्या बाहेर उभे आहोत. इथं अतिक्रमण करणं फार मोठ्या प्रमाणात कारवाई केली जात आहे. आपल्याबरोबर अतिक्रमण निरीक्षक लोंढे सर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, नक्की कारण काय?
नमस्कार. पुणे शहरामध्ये आता सध्या पूर्ण शहरामध्ये कारवाईचं नियोजन चालू आहे. आता आपण जे काही पाहिलं असेल, पुणे शहरात मोठमोठ्या हॉटेल्सचे जे काही अनधिकृत बांधकामे, फ्रंट मार्जिन, साईड मार्जिन व त्याचप्रमाणे त्यांनी इलिगल पद्धतीने जे काही बांधकामं केली आहेत त्याच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई झालेली आहे. याचप्रमाणे आमच्याकडे रोज नागरिकांच्या अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणची रोज कारवाईची मागणी होत आहे. यातच आज सारसबाग हा जो काही एरिया आहे त्या परिसरामध्ये जे काही व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांनी मोठ्या प्रमाणात असे शेड्स वगैरे बांधले, बांधकाम वगैरे केलेले आहेत. त्यांच्यावरती विद्युतच्या तारा आपण पाहत असाल, विद्युतच्या तारा आहेत, मोठमोठी झाडं आहेत, त्या वृक्षांच्या मोठमोठ्या फांद्या आहेत. तर त्याच्यामुळे खाली बसणाऱ्या नागरिकांचा कुठल्याही प्रकारचं जीवितहानी होऊ नये अथवा त्याची उपाययोजना करावी या दृष्टीने आपण आज या मोठ्या ठिकाणी या शेड्स वगैरे सर्व हटवण्यात आलेले आहेत, जेणेकरून त्या विद्युत तारा आपल्याला ओपन राहतील आणि त्या झाडांच्या फांद्या वगैरे त्या आपल्या डोळ्याला पाहता येतील. या कारणामुळं आपल्याला कुठल्याही मोठ्या प्रकारची एखादी हानी टाळता येईल व आपली कारवाई करून आपल्याला लोकांच्या व नागरिकांच्या जीविताशी आपल्याला सांभाळता येईल.
जो विरोधी पक्ष आहे तो असं म्हणतोय की नवनियुक्त खासदार जे आहेत त्या त्यांच्या दबावामुळे हे सर्व चालू आहे. खरं आहे काय?
नाही, यात
म्हणजे ते असे देखील प्रश्न विचारत आहेत की दरवेळेस महानगरपालिकेला जागा व्हायला काही ना काही अतिप्रसंगाची गरज का लागते?
यात तसं कुठलं तथ्य नाही आहे. आपल्या कारवाया ह्या निवडणुकापूर्वी पण आणि निवडणुकाच्या मधला जो काही आचारसंहिता कालावधी, निवडणुकाचं मतदान झालेल्या कालावधीमध्ये आपल्या कारवाया झालेल्या आहेत व त्या निकालानंतरही आपली कारवाई आता सुरूच आहे. कारवाई असं त्याच्यामध्ये कुणी कुठल्याही प्रकारचं असं राजकीय वगैरे कुठल्याही ह्याच्यामध्ये हस्तक्षेप कुणी कुठल्या दबावाखाली आपली कारवाई सुरू नाही आहे.
पुणेकर नागरिकांना काय आव्हान करणार?
पुणेकरांना सध्या चांगल्या प्रकारचे फुटपाथ, चांगल्या प्रकारे प्रशस्त असं स्वतःसाठी फुटपाथवरती चालणारा आपला रस्ता, मोकळा रस्ता व चांगल्या रस्त्याला श्वास घेता येईल अशा पद्धतीने त्या नागरिकांना त्या ठिकाणचे रस्ते हवेत व त्याच एक प्रकारे आपण पुढील कामकाज करीत आहोत.
आव्हान काय कराल?
<clears throat> नागरिकांना हेच आव्हान राहील की अशा प्रकारे ज्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात इलिगल ॲक्टिव्हिटी किंवा इलिगल आपल्याला अशा काही गोष्टी आढळतील, त्या आपल्या पुणे महापालिकेच्या वेबसाईट किंवा जे काही आपले पी एम सी केअर वगैरे काही आपण ॲप वगैरे आहेत जी कार्यान्वयन केलेले आहेत, त्यावर माहिती कळवल्यास त्वरित त्या ठिकाणी पाहणी करून त्या पद्धतीने नियोजन करून कारवाई करून ते आपल्याला हटवण्यात येईल.
आपल्याबरोबर क्षेत्रीय अधिकारी निरीक्षक आहेत, अ, ज्यांच्या अधिकाराखाली हे सर्व कारवाई जी आहे ती चालू आहे. गणेश तारू सर आहेत आपल्याबरोबर. अ, सर, काय सांगाल? एक
यापूर्वी या लोकांना सूचना देण्यात आल्या, नोटिसा देण्यात आलेल्या आहे. शेड काढण्याबाबत त्यांना संपूर्ण कल्पना देण्यात आलेली आहे, तरी सुद्धा त्यांनी ते हे ठेवलेले आहे. आणि याबाबत यांच्या फूड मॉल संदर्भात यांची कारवाई पण चालू आहे आणि सातत्याने हे कारवाई राहणार.
एक फूड मॉलचा मॅप जो आहे तो देखील इथं पास करण्यात आला होता, यात ह्या लोकांना दुकानं देणार होती. तर अशी काही योजना आहे का लोक?
हो हो ते चालू आहे, फूड मॉलचं चालू आहे, ती कारवाई चालू आहे. आमचे इंजिनियर हे ते नेमलेले आहेत यासाठी, त्याप्रमाणे आता त्यांचं नियोजन चालू आहे. ते.
नाही, कारवाई झाली. आमचं जो फूड मॉलचं इथं हे प्रोजेक्ट चालू आहे आणि साहेबांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत फूड मॉल होत नाही तोपर्यंत आम्ही या अगोदर जे कमिशनर होते, कमिशनर साहेब, त्यांच्याकडनं शेडला आणि खुर्चीला परमिशन घेतली होती मागून. ते म्हणजे जोवर तुमचं हे प्रकरण होत नाही तोपर्यंत तुम्ही शेड आणि खुर्ची लावा म्हणून. पण यांनी आता अचानक आले, आमच्यावर कारवाई केली. आम्ही जाऊन त्या साहेबांना विचारणार आहे की तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की जोपर्यंत आपलं हे ऑपरेशन होत नाही होत नाही तोपर्यंत तुम्ही लावा म्हणून सांगितलं होतं आम्हाला.
ते असं देखील म्हणतात की त्यांनी तुम्हाला नोटिसा बजावल्या होत्या वारंवार, अ, तुम्हाला त्या प्रकारची सूचना कल्पना देखील देण्यात आली होती.
नाही नाही आम्हाला कुठली नोटीस वगैरे आलेली नाही आहे. अचानक ते काल बी आले, काय आम्हाला म्हणजे शेड सर्व काढून घ्या. आम्ही शेड काढून घेतलं होतं सर्व. आज थोडंफार जे राहिलं होतं ते बी आज लोकांनी सर्व काढून घेतलं ते. नाही नाही, आम्ही लोकांची सोय करता केली. लोक इथं आतमध्ये आल्यानंतर लोकांना थांबायला बागेत बी जागा नसती, वयस्कर असतात, लहान बाळ असतात, हे असतात, ते आलं तर पावसामध्ये येऊन ते थांबतात आमच्याकडं. आम्हाला काय माहिती आहे का, फक्त खुर्चीला परमिशन आणि समोर शेडला परमिशन द्यावं हे अत्यंत जरुरी आहे. इथं इथं उन्हामध्ये कोण पावसामध्ये कोण थांबणं काही जागाच नाही थांबायला अजिबात.